तोतया पोलीस बहिणीला कॉपी देण्यासाठी गणवेशात, पोलीस बनून बहिणीला कॉपी द्यायला गेला, अधिकारी पोहोचले, सॅल्यूट केलं अन बिंग फुटलं. अकोला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली. परीक्षेमधील गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभागाने सर्वत्र चोख बंदोबस्त करून कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी सर्व उपाययोजना केल्याचा दावा केला असला तरी कॉपी बहादर नवनवीन युक्त्या शोधून कॉपी केल्याचे प्रकार घडत असतात. असाच एक धक्कादायक प्रकार अकोला जिल्ह्यातील पातूर शहरातल्या शहाबाबू उर्दू हायस्कूल इथं 12वीच्या परीक्षा केंद्रावर घडला आहे. यात चक्क भावाने पोलिसांचा गणवेश धारण करून या केंद्रावर रुबाबाने आपल्या बहिणीला कॉपी पुरवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा कॉपी पुरवण्यासाठी आलेल्या तोतया पोलिसाचं सॅल्यूट करतानाच हे भिंग फुटलं आणि हा सर्व प्रकार उघडकीस आला. अनुपम मदन खंडारे, वय वर्ष 24, राहणार पांगराबंदी असं या तोतया पोलिसाचं नाव आहे. पातूरच्या शहाबाबू हायस्कूलच्या परीक्षा केंद्रावर एका परीक्षार्थीचा भाऊ अनुपम खंडारे हा कॉपी पुरवण्यासाठी थेट पोलिसाचा गणवेश परिधान करून तोतया पोलीस बनला. त्यानंतर बहिणीला कॉपी देण्यासाठी परीक्षा केंद्रावर इकडे तिकडे फिरू लागला. तेवढ्यात पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे आपल्या ताफ्यासह या परीक्षा सेंटरवर बंदोबस्तासाठी पोहोचले असता तोतया पोलिसाची एकच तारंबळ उडाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाहता तोतया अनुपमनं त्यांना सेल्यूट ठोकला, परंतु पोलिसांनी त्याचा सेल्यूट पाहून त्याच्यावर संशय आला. तसेच त्याने घातलेला गणवेश, त्यावरील नेमप्लेट चुकीची असल्याने हा सर्व प्रकार उघडकीस आला. पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांनी तोतया पोलीस असलेल्या अनुपमला अधिक विचारपूस केली असता हा सर्व प्रकार पोलिसांच्या लक्षात आला. पोलिसांनी त्याची चौकशी आणि झडती घेतली असता त्याच्याजवळ इंग्रजी विषयाचे चिटोरे सापडून आले आणि सत्य समोर आले. या प्रकरणी पोलिसांनी अनुपम विरोधात 417, 419, 170, 171 आणि अधिनियम 1982चे कलम 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पातूर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIASTAR1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Patur, Akola.